तर नमस्कार सगळ्यांना, कसेच सगळे? तू काय इलेक्शनला उभा राहिली काय?
हा.
हा, तुला काय सांगितलंय? तू काय हो का पोरगी डब्यावर उभा राहिले आहे का?
तर नमस्कार सगळ्यांना, कसे तुम्ही सगळे? बरे ना?
बरं, आज अनन्याच्या किचनमध्ये काय आहे?
मसाला बिर्याणी,
मसाला बिर्याणी, व्हेज बिर्याणी सोयाबीन टाकून.
व्हेज बिर्याणी. बघा. हा,
तर बघा सगळं सगळं साहित्य केलंय बघा गोळा आम्ही.
इथं आम्ही घेतलेलं आहे
काय काय आहे सांगा.
सोयाबीन, कुत्रीम, बटाटा, फुलवरा, टमाटा, प्याज, हे वाटाणा छोले, कढीपत्ता,
हां हां, आलू, फुलवरा, टमाटा, कांदा, हरभरा, पत्त्याचा कढी आणि बिर् बिर्याणी मसाला.
ही इथं मसाला, इथं दही, तेल, क- खाडा खाडा खडा मसाला, इकडे मसाला आहे.
हां हां हां, जिरे, मोहरी, हळद, अद्रक पण टाकायचं त्याच्यामध्ये खिसून.
ही अद्रक कशा ठेवली तर? हा, ही तर अद्रक. मग चला, पहिल्यांदा आपण टाकूया ह्याच्यात तेल गरम.
हं. तर चला कुकर ठेवलंय आता. हां, टाका सगळं.
हो माय गॉड.
तर इकडं चांदतरा तांदूळ घेतलाय, भिजत घातलाय जरा दहा मिनटं.
हां,
छान असा मसाला भात होतोय आपला तयार.
ह्याच्यात आपण टाकूया
थांबा, तेल तापू द्या चांगलं. तर इकडं गरम करायला पाणी ठेवलंय का तर थंड पाणी टाकलं की लवकर हे होत नाही. त्याच्यामुळं आपण काय करू, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी कढीपत्ता फोडणीला टाकूया. तर चला तेल तापले, मोहरी एक चमचा,
जिरे एक चमचा,
हां जिरे एक चमचा, त्याच्यानंतर ना कढीचा पत्ता, कढीपाला.
कढीपाला, कढीपाला,
आता टाका कांदा, ते ठेवा साईडला, कांदा टाका आता. जरा पोरीला मसाला भात शिकवते, म्हणजे इमर्जन्सी कामी येते मसाला भात खायला, हाय का नाही?
हां,
भाकर चपाती नाही जमली तर मसाला भात तरी यायला पाहिजे. तर चला कांदा आम्ही चांगला तळून घेतो, फ्राय करून घेतो, त्याच्यानंतर ना पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. हे हाईट कमी असल्यामुळं असा प्रॉब्लेम होतोय बघा. <laughs> अगं पिठलं नाही करायचं आपल्याला, भात करायचा, भात
त्याच्यासाठी मोकळा व्हायला टाकूया कांदा.
होतंय होतंय तेलात लय माल सारखं मिक्स नाही करायचं, ते फ्राय होतंय. थांब जरा. हा,
ही झाले फ्राय, आता आपण ह्याच्यात टाकूया <coughs> टमाटर.
लाल लाल टमाटर दे फेकून. अगं नीट टाक ग, नीट टाक ग जरा. आहे का कशी मस्तीला आली करते, नीट टाक की जरा. का रडायला यायला लागलं तुला?
अरे नाही, डोळ्यात रेडी केले. ही फुलावर फुलावर टाकू.
हा हा टाका, दे फेकून. वाटाणा, हरभरा, बटाटा, बटाट्याचं काढलंय साली, दे फेकून. फेकून म्हणजे कुकरमध्ये टाक, नाही तर देशील तिकडे खिडकीतनं फेकून.
ओ my gosh, मला नाही येत.
अगं नीट टाक की पटापटा. हा अशी कशी आहे म्हणा मावशी वणीत.
शेप तो घातलं का मावशीचं नाव? का ग, तिची सोय करमत नाही का तुला?
मग नाही, मग तिच्यावानी नाटकं करायला लागले, पटापटा करायचं सोडून. हा उगं मस्ती लावले मगा धरणं.
आ, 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 आ.
आता हलव त्याला कना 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 कना.
कर मिक्स पूर्ण. हे का एक नंबर व्हेज बिर्याणी आमची होणार आहे बघा. म्हणजे व्हेज मसाला भात सोयाबीन टाकून.
व्हेज मसाला भात असतो का? भातात मसाला मसाला काय बनायचं काय कळलं ना मला.
राहू दे राहू दे राहू दे शो राहू दे. आता ह्याला एक पाच मिनिटं आपलं चांगलं मिक्स करून घेऊ, फ्राय करून घेऊ. त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यात टाकायचं. ए आताच नाही, थांब जरा, ही <laughs> फ्राय होऊ दे आणि मग टाकायचंय दही. दही दह्यानं लय छान टेस्ट. ए ए ए हाव रे, ठेव तिथं. एक तर तेवढं दही, कळलं का? हां, तर चला आपण आता ह्याला थोडंसं फ्राय करून घेऊ.
आता हे आपण मटन मसाला टाकूया.
तर बघा खानदेशी मटण मसाला आहे, अद्रक पण खिसून टाकले बघा त्याच्यामध्ये.
सॉरी सॉरी पडला.
आता आपण ही बिर्याणी मसाला, त्याच्यात खडा मसाला टाकायचा.
आणि बिर्याणी मसाला, आता ही एवढा खडा मसाला आहे ती टाकले.
आता तेजपत्ता तर नाही भेटला म्हणून कढीपत्त्याचा पानं टाकले ते.
हा आता आपण टाकूया दही सगळं.
<laughs> हां हां दही, हां टाका दही सगळं, पूर्ण दही टाकले. आता एकच नंबर असा मसाला भात होते बघा तयार. अगं काय मग करायला लागली तू?
सोयाबीन टाकू आपण.
हां टाक सोयाबीन टाक. आता पूर्ण सोयाबीन टाकले त्याच्या पडते.
अय सॉरी, पडतेच ना का माझ्याकडनं सगळं. यात आपण
हळद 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 टाकते मी.
हो मीठ मीठ
हम्म आता करा मिक्स.
मीठ
मीठ टाकायचं, थांब जरा थोड्या वेळानं. आता ह्याला मिक्स करून घेऊ आणि दोन मिनटं बारीक गॅसवर चांगलं ह्याला कोथिंबीर थांबकी टाकू थोड्या वेळानं.
कुत्रीम टाकायची नाही का?
फ्राय करून घेऊया आपण आता एक दोन मिनटं फक्त.
आता आपण हे टाकूया चवीपुरतं मीठ.
हां बस बस. हां आता कोथिंबीर टाका त्याच्यातच आणि मिक्स करा. टाक सगळी. अगं टाक की, मस्तीच करते ग तुला. हां हां करा मिक्स आता. आता त्याच्यामध्ये टाका तांदूळ. झालं ना सगळं टाकलं ना आता? एक नंबर व्हेज बिर्याणी होणार आहे बघा आमची. नीट नीट नीट. तर तांदूळ टाकून होते ते मॅडमचं आमच्या. जरा आचारी जरा नवीन आहे हो, समजून घ्या फक्त तुम्ही. काय नवीन आहे, फास्ट फास्ट होत नाही.
नवीन नवीन आहे बघ.
मला कसं आहे फास्ट करायची सवय आहे त्याच्यामुळं.
आता आपण
आता मिक्स करा, अगोदर तांदूळ मिक्स करा पूर्ण. जमतंय का? जमतंय? थांब मी थांब मी हलवते.
जमते सगळं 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 जमते आम्हाला.
जमतंय का?
तेवढा नख तुटणे आमचा म्हणजे झालं.
<laughs> हां चला आता त्याच्यामध्ये टा
हे बघा एवढा मोठा यो वाकडा झाला नख, एवढा मोठा वाढवलाय.
पकडा झाला. चला वय <laughs> पकड घे. लय बाहुबलीची बहीण असली करू नको. हां वता पाणी आता त्याच्यामध्ये.
सगळं.
हां हां बस बस. हां
कुकरचं टोपण घ्या.
नाही थांब जरा, लाव कुकरचं टोपण जरा. भात म्हणजे पाणी उकळायला लागलं की कुकरचं टोपण लावून घ्यायचं आणि दोन तीन चार शिट्ट्या करायच्या. छान असा भात आपण शिजून रेडी होते. तर चला आता कुकरचं टोपण लावते आणि भात शिजल्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
द्या.
आता बघा, आता कुकर कशी शिट्टी मारते बघा नुसतं. आता तुम्ही थांबा, तुम्हाला दाखवते. लय भारी कुकर शिट्टी मारते आमचं माहिती का. आणि वास तर एवढा भारी यायला लागलाय ना, एक नंबर वास यायला लागलाय भाताचा आत्ताच. आणि भात झाल्यानंतर ना त्याचा तर कसला भारी वास येईल आणि टेस्ट टेस्ट तर एक नंबर लागणार आहे बघा. का तर माझ्या पोरीने केलाय म्हटल्यानंतर एक नंबर टेस्ट असणार आहे. आणि कुकर काय शिट्टी मारे ना बघा, थांबा कसं आहे. हा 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 वा वा वा, एक नंबर वास यायला लागलाय बाबा, काय खरं नाही आता, लय डेंजर भूक लागले. तर चला आणखीन तीन चार चार शिट्ट्या करून घ्यायचे ते. चार शिट्ट्या झाल्यावर तुम्हाला दाखवते.
तर आपण आता काढूया.
तर तर बघा छान असा मसाला भात तयार झालाय. खाली घ्या, खाली घ्या कुकर, थांब. हम्म काढा टोपण. निघतंय का का जेशी बोलू
कसं निघणार? वाव,
बघ बरं. असं हे कर, पूर्ण असं मिक्स कर. एकच नंबर, छान मस्त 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 मस्त.
मस्त. आ
<laughs> आता ही केलेला आहे भात आमच्या मुलीनं, एकच नंबर. तर मी थोडासा टेस्ट करून बघते कसा झालाय आणि मग तुम्हाला सांगते खरंच हिनं चांगला केलाय का ते.
प्लेट प्लेट घ्या, प्लेट.
हां
हम्म. चिमणीला खायला दिल्यावर दिला एवढा एवढासा.
बस झालं. टेस्टला किती असते हे का नाही? टेस्ट टेस्ट बघते ना मी कशी झाले. मी काय माझी पोरगी आहे म्हणून मी म्हणणार नाही छान झालाय किंवा काय. भात अगोदर खाऊन बघणार कसा झालाय आणि मग सांगणार तुम्हाला.
होय, एकच नंबर.
हम्म.
वा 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 वा.
खतरनाक, खरंच भारी झालाय.
कोण आलं?
एक नंबर भात झालाय, एक नंबर. कोण आहे रे? एकच नंबर भात झालाय. आणि तुम्हाला सांगते, ए थांबा, खूप छान झालाय.
काय सांगते,
आता मी पूर्ण भात खाऊन घेणार आहे आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा.
आणि मी खायला आले इथं.
आणि ही पोरगी लगेच खायला आले बघा, आयत्यावर पाहिजे. जर तुला नाही देणार मीच खाणार सगळा, कळलं का? हम्म. चला, रेसिपी आवडल्यास नक्की लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि व्हिडिओ आमचे बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन कोण असेल ते बरं का.
सबस्क्राईब करा. हां, बाय बाय.
चला मग, बाय बाय.